नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये, ह्या नवीन प्रवासामध्ये. तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं ठिकाण असणाऱ्या शिर्डीमध्ये. तर मित्रांनो, मी तर बोईसरकर आहे आणि बोईसरवरून शिर्डी हे दोनशे सदोतीस किलोमीटर अंतरावर आहे. तर बोईसर ते शिर्डी अंतरामध्ये एकशे वीस किलोमीटर अंतरावर आपल्याला भेटेल ते म्हणजे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे नाशिकपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या ब्रह्मनगरी पर्वताच्या पायथ्याशी आहे. मुंबईपासून एकशे पंच्याहत्तर किलोमीटर तसेच पुण्यापासून अडीचशे किलोमीटर अंतरावर असणारे हे स्थान आहे. मुंबई व पुणेवरून येणाऱ्या लोकांसाठी इगतपुरी मार्गे कासारा घाटामधून हा प्रवास आपल्याला करावा लागणार आहे. हे शहर समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट उंचीवर आहे. हे ठिकाण शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्याचे भव्य आयोजन हे ते दर बारा वर्षानंतर केले जाते. असे हे सुप्रसिद्ध असे ठिकाण त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये आहे. मंदिर परिसर सांगितला गेला तर जसं आपल्या मंदिराच्या अवतीभोवती थोडंसं आजूबाजूने मार्केट आपल्याला दिसते आणि जसा जसं आपण ह्या मार्केटमधून पुढे जातो तेव्हा आपल्याला प्राचीन काळी बांधले गेलेले हे खूपच सुंदर असे शंकराचे मंदिर आपल्याला दिसेल. मंदिराबद्दल प्राचीन इतिहास सांगितला गेला तर दहाव्या दशकातील शिलाहार राजा झुंज याने गोदावरी ते भीमा ह्या बारा नद्यांच्या उगमस्थळी बारा शिवालय बांधली आणि त्याचपैकी हे एक शिवालय त्र्यंबकेश्वर. मंदिराच्या मागच्या बाजूला दिसणारे हे पर्वतरांगा म्हणजेच ब्रह्मनगरी पर्वतरांगा. तर ब्रह्मनगरी पर्वतरांगावर सुद्धा बघण्यासारखं भरपूर काही आहे, तर तिथे सुद्धा एक व्हिजिट तुम्ही देऊ शकता. तर आम्ही सध्या तरी लाईनीत राहिलो आणि लाईनीत गर्दी खूपच जास्ती आहे. सोमवारच्या दिवशी येथे सर्वात जास्त गर्दी आपल्याला बघायला भेटू शकते आणि श्रावण महिन्यामध्ये सुद्धा एक ते तीन जे सोमवार आहेत त्याच्या गर्दीचं प्रमाण हे वाढतच जाते. पण इतर कुठल्या दिवशी आपल्याला इथे गर्दी थोडीफार कमी भेटू शकते. दोन ते अडीच तास आपण लाईनीत राहिल्यावर आपल्याला इथे दर्शन भेटले आणि दर्शन घेऊन बाहेर आल्यावर हा जो मंदिर जो परिसर आहे तो आपण बघू शकतो कशा प्रकारे आहे. एक कोरीव काम इथे केलेलं आहे, खूपच सुंदर असं कोरीव कामाने बांधले गेलेले हे मंदिर आहे आणि असा हा परिसर रात्रीच्या वेळेस दिसत आहे. आता रात्र जास्ती झाल्यामुळे अजून जास्ती काही दाखवू शकणार नाही आणि इथून आम्हाला शिर्डीला जायचं आहे आणि शिर्डी इकडनं एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर जवळपास आम्हाला दोन ते अडीच तासला जायला लागणार आहे त्याची. त्यामुळे आम्ही आमचा जो प्रवास आहे तो परत एकदा सुरू करणार आहोत. त्यामुळे त्र्यंबकेश्वरला परत एकदा आपण नक्की व्हिजिट देऊया आणि परत एकदा एक्सप्लोर करूया. पण आता सध्या शिर्डीला जाऊ. तर रात्रीचे दोन वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही रूम बुकिंगसाठी आलेलो आहोत. तर आपण ऑनलाईनसुद्धा रूम बुकिंग करू शकतात आणि ऑफलाईनसुद्धा इथे येऊन रूम बुकिंग करू शकतात. तर बघू शकता इथे फ्री लॉक लॉकर रूम वगैरे सर्व काही अवेलेबल आहे, जिथे आपण बॅग ठेवून आपलं दर्शन घेऊन परत जाऊ शकतात. पण आपल्याला जर एक दिवसाची वस्ती करायची असेल तर इथे रूम्स अवेलेबल आहेत. ते खूप सारे साई प्रतिष्ठान म्हणून खूप सारे रूम्स आपल्याला अवेलेबल आहेत. तर इथे खूप स्वस्त आणि मस्त रूम आपल्याला भेटून जातील. एनी टाईम कधीही या, चोवीस तास हे अवेलेबल असतील आपल्याला. रूम बुकिंगसाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागतील ते मी तुम्हाला सांगतो. तर प्रत्येकाचे आधार कार्ड झेरॉक्स एवढंच आपल्याला इथे आणि ऑरिजिनल्स तेवढं आपल्याला इकडे लागणार आहे रूम बुकिंगसाठी. तर ते व्हेरिफिकेशन आपण इथे काउंटरवर करून घेऊ शकता. त्या काउंटरवर ते व्हेरिफिकेशन झाल्यावर आपल्याला पुढची प्रोसेस सांगतील की पुढे आपल्याला काय करावं लागेल. व्हेरिफिकेशन झाल्यावर आपण ह्या काउंटरवर पुढे जाऊन आपले जे पेमेंट आहे ती देऊन तिथून आपलं रूम की आणि तिकडची रिसिप्ट घेऊन आपण आपल्या रूमकडे जाऊ शकतो. तर खूपच स्वस्त अशी रूम आहे, अडीचशे रुपये पर रूम आहे. त्याच्यामध्ये आपण तीन ते चार जण राहू शकतात आरामामध्ये आणि खूपच चांगली आणि मस्त रूम आहे, खूपच स्वस्त रूम आहे. तर Sai trust प्रतिष्ठानमध्ये हे जे रूम्स बांधले गेलेले आहेत ते बघा कशा प्रकारे आहेत आणि खूप सुंदर चांगली जागा आहे. तर इथे राहण्याचा वगैरे खर्च आपल्याला खूपच कमी होऊ शकतो. तर हे पण मंदिरापासून जवळच आहेत. आपण इथे येऊन कधीही बुकिंग करू शकतो आणि राहू शकतो. रात्रीच थोडंसं झोपून थोडासा आराम करून सकाळ सकाळ आता आपण निघणार आहोत साईबाबाच्या दर्शनासाठी. आणि ह्या आमचे जे रूम आहे तिथून आपल्याला पुढे दाखवतो की प कशा प्रकारे इथून मंदिराजवळ आपण जाऊ शकतात. हे जे मंदिराजवळ मस्त एक चांगलं एंट्रन्स बांधलं गेलेलं आहे. थोडीशी लहान मुलांसाठी वगैरे गेम्स ॲक्टिव्हिटी. हा शेड आहे जिथे रात्रीचे जर रूम्स अवेलेबल नसते तर काही जण जे आहेत ते ह्या शेडमध्ये सुद्धा राहू शकतात. अशा प्रकारे जी सुविधा आहे. येथेच बाजूला नाश्ता सेंटर आहे जिथे दूध, चहा, कॉफी, बिस्किट येथे आपल्याला भेटून जाते. ते पण अगदी खूपच कमी किमतीमध्ये. चहा दोन दोन रुपये, दूध तीन रुपये, कॉफी तीन रुपये अशा नुसार आपल्याला इथे भेटून जाते. इथून पुढे समोर एक नाश्ता सेंटर आहे जिथे आपल्याला नाश्ता भेटू शकतो. आणि इथूनच आपण बाहेर निघायला सुरुवात केली तर समोरच आपल्याला शिर्डी मंदिरापर्यंत जायला फ्री बस सेवासुद्धा आहे आणि ती फ्री बस आपल्याला इथूनच भेटेल. बघा, ही समोर जी बस दिसत आहे ही साई प्रतिष्ठान त्यांच्या जी ट्रस्टची जी बस आहे ती आपल्याला इथून फ्रीमध्ये साईबाबा मंदिरापर्यंत, हॉस्पिटलपर्यंत, म्हणजे म्हणजे जे मेन स्पॉट्स आहेत शिर्डीमध्ये तिथे आपल्याला फ्रीमध्ये घेऊन जाईल. तर बसमधून आपल्याला एकदम समोरच मंदिराच्या गेटसमोर आपल्याला उतरवण्यात येईल आणि मंदिरात जाण्यासाठी भरपूर असे गेट्स बनवण्यात आलेले आहेत जेणेकरून पर्यटकांना, भाविकांना दर्शनासाठी कुठलीही अडचण येऊ नये म्हणून भरपूर ठिकाणून गेट्स बनवण्यात आलेले आहेत. पण ह्यामुळे आजूबाजूने पूर्णपणे मंदिराला वेढा घातलेला आहे आणि त्याच्यामुळे मंदिर हे बाहेरच्या परिसरामधून हे उपलब्ध झालेलं आहे आणि मंदिराच्या आतमधून मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतमधला परिसर तुम्हाला तुम्हाला दाखवता येणार नाही आहे. तर काही अशा प्रकाराचे जे आहे मन साईबाबाचे जे मंदिर आहे, अशा प्रकारची मूर्ती आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या लाईनमध्ये दोन ते तीन तास आणि जास्तीत जास्त जर गर्दी असेल तर चार ते पाच तासामध्ये आपण दर्शन घेऊन बाहेर येऊन आणि मध्ये आतमध्ये आपल्याला भरपूर सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, बसण्यासाठी असो किंवा काही असो, तर भरपूर सुविधा आपल्याला मध्ये आहे. त्यामुळे कुठलाही त्रास आपल्याला दर्शनासाठी येणार नाही. खूपच सुंदर चांगलं दर्शन होईल आपल्याला शिर्डीमध्ये. तर इथून मंदिरामधून बाहेर निघाल्यावर थोडंच अंतरावर आपल्याला पालखी गार्डन भेटेल, जिथे लांबून लांबून पायी चालत येणारे जे पदयात्री आहेत त्यांच्यासाठी हे पालखी गार्डन बनवलेलं आहे. इथे येऊन सर्वात पहिले पालखी फिरवण्यात येते आणि जे पूर्णपणे हे पालखी गार्डन इथे बांधण्यात आलेलं आहे. समोरच मार्केट आहे आणि तिथे काही शॉ शॉपिंग आपण करू शकतात. तर शिर्डीला पेरू आणि डाळिंब हे खूपच प्रसिद्ध मानले जातात. तर इकडे आल्यावर आपण पेरू आणि डाळिंब सुद्धा खरेदी करून आपण ऑर्डर देऊ शकता त्याची आणि भेटू शकता. दर्शन झाल्यावर आपल्याला साई प्रसाद सुद्धा भेटतो. तर इथून थोड्याच अंतरावर दोन तीन ठिकाणी आपल्याला साई प्रसादालय बांधण्यात आलेले आहेत. तर अशाच एका साई प्रसादालयामध्ये आपण आलेलो आहोत. मंदिरापासून जास्ती लांब नाही आहे, जवळच आहे आणि तिथे जाण्यासाठी सुद्धा आपल्याला फ्री बसेस वगैरे आपल्याला भेटून जातील. तर पहिले तर साई प्रसादालयामध्ये एंट्री करायची आहे. तिथे आपल्याला कुपन्स घ्यायचे आहेत आणि कुपन्स घेतल्यावर आपण आतमध्ये जायचं आहे. इथे आपल्याला बसण्याची सोय केलेली आहे आणि खूपच सुंदर असं साई प्रसादालय, गरम गरम आपल्याला जेवणसुद्धा इथे भेटून जातं. अशा प्रकारचे जे जेवण आहे ते आपल्याला भेटून जातं. शिर्डी दर्शन झाल्यानंतर आपण निघालो आहे ते shanishingnapur दर्शनासाठी. आणि उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये प्रवास करत असाल तर आपल्याला उसाचा रस तर खूपच आवडेल प्यायला. आणि असेच शनी शिंगणापूरच्या रस्त्याला जात असताना आपल्याला उसाच्या रस वाल्यांची जी आजूबाजूचे दुकानं आहेत ते आपल्याला भरपूर दिसतात. आणि इकडे वेगळ्या पद्धतीने उसाचा रस काढला जातो. ते जे पूर्ण पारंपरिक पद्धतीने बैलाने ते लाकडाच्या ह्याच्यामधून, आणि तिकडचा टेस्ट खूप मस्त असतो. तर आपण येऊन पोचलो आहे shanishingnapur येथे. shanishingnapur शिर्डीपासून बहात्तर किलोमीटर अंतरावर आहे. दीड ते पावणे दोन तास आपल्याला लागणार आहे ते shanishingnapur पोचायला. हे मंदिर एक जागृत देवस्थान अर्थात जिवंत मंदिर असल्याचे मानले जाते. याचा अर्थ असा होतो की मंदिरात देवता अजूनही वास्तव करतात. येथे चोरी करणाऱ्याला शनिदेव शिक्षा देतो अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. म्हणूनच शनी शिंगणापूरच्या ह्या पूर्ण परिसरामध्ये आपल्याला कुठल्याही दुकानाला, घराला, झोपडीला, कशालाही आपल्याला दरवाजे दिसत नाही. फक्त दरवाजांना चौकट्या दिसतात. कुठल्याही प्रकारे दरवाजे किंवा कुलूप आपल्याला इथे दिसत नाही. तर हे अशा प्रकारचे जे आहे मंदिर आहे ते आपल्याला आहे. इथून आपल्याला मंदिरमध्ये आतमध्ये जे प्रवेश सुरू करायचा आहे. आणि हे मंदिर खूप वेगळ्या प्रकारे बांधले गेलेलं आहे. इथून आतमध्ये आपण मंदिरात जे प्रवेश जे सुरू करणार आहोत. इथून आपण आतमध्ये जाऊ तर आपण रोडच्या खालून त्या बाजूने आपल्याला मंदिर आहे. तर एंट्रन्स जे आहे तो रोडच्या बाजूने आहे आणि मंदिर हे जे रोडच्या त्या बाजूने आहे. तर इथे येऊन पहिले तर लेफ्ट साईडून एंट्रन्स आहे, तिथून आपण आतमध्ये गेलो रोडच्या खालून व मग आता आपण राईट साईडून मंदिराजवळ चाललेलो आहे. तर मंदिर जे आहे ते पूर्णपणे ओपन आहे इथे आणि शनिदेवाची जी प्रतिमा आहे, जी मूर्ती आहे ती पूर्णपणे खुल्या आकाशाखाली आहे. कारण की याच्यामागचा इतिहास असा आहे की एके दिवशी मेंढपालाच्या स्वप्नामध्ये शनीश्वर स्वतः प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं की मला छताची काही गरज नाही आहे, माझं जे पूर्ण छत जे आहे ते हे आकाश आहे, त्यामुळे मला तिथेच राहू द्या. त्यामुळे ह्या मंदिराला कुठल्याही प्रकारची छत बांधण्यात आलेली नाही आहे. आजही शनिदेवाची जी प्रतिमा आहे ती खुल्या आकाशाखाली आपल्याला दिसून येते. तसंच शनी शिंगणापूरचे दर्शन झाल्यावर आपण इथून थोड्याच अंतरावर एक रेणुका मातेचे मंदिर आहे, तर तिथे जा येऊन पोचलेलो आहोत. आणि हे जे मंदिर आहे ते पर्यटकांसाठी खूपच दुर्मिळ असं आहे. सर्वच पर्यटकांना हे मंदिर माहीत नाही आहे, पण हे सुद्धा एक खूपच सुंदर असं मंदिर आहे, तर आपण इथे सुद्धा व्हिजिट करू शकतात. शनी शिंगणापूरवरून येत असताना रस्त्यामध्येच हे रेणुका मातेचे मंदिर आहे. तुम्ही गुगल मॅपवर जर टाकतील तर तुम्हाला हे भेटून जाईल. तर इथे सुद्धा व्हिजिट आपण करू शकता. मंदिर हे मंदिराला थोडे शिडे आहेत, तर वरच्या बाजूने हे मंदिर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये खालच्या बाजूला एक हंडा ठेवलेला आहे आणि इकडे जे एक रुपयाचे दोन रुपयाचे जे सिक्के आहेत ते त्या हंड्यामध्ये टाकून आपली काही जे विषय आहेत ते मागितले जाते की आपली काही इच्छा असतील ते पूर्ण होतील, त्या परफेक्ट त्याच्यामध्ये जर पडला तर अशा काही मान्यता इकडच्या मंदिरामध्ये आहेत. तर इथे येऊन तुम्ही व्हिजिट करून ते सर्व अनुभवू शकतात. तर इथे सुद्धा व्हिजिट करा. तर चला आता व्हिडिओला साइंड आउट करायची वेळ झालेली आहे. तर कसा वाटला आमचा हा प्रवास तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब. भेटू परत एकदा पुढच्या प्रवासामध्ये, तोपर्यंत tata, see you, bye bye.